सध्याची परिस्थिती पाहता महाराष्ट्रातील काही भागात कोंबड्यांमध्ये इन्क्लूज बॉडी hepatitis आजाराची साथ दिसून येते. हा आजार लहान बॉयलर कोंबड्यांना होतोय. बाधित कोंबड्यांमध्ये अचानक मरतूक सुरू होते. हे लक्षात घेत असतानाच तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. यासाठी आवश्यक त्या काय केल्या पाहिजेत उपाययोजना, यावरच अधिक माहिती देणारा हा आमचा विशेष report.
Inclusion body hepatitis हा ब्रॉयलर पक्षामध्ये होणारा आजार आहे. हा ॲडिनो व्हायरसच्या व्हायरसमुळे हा आजार होतो आणि हा व्हायरल आजार असल्यामुळं याला उपचाराची फार शक्यता कमी असते. उपचार नसतो व्हायरल डिसीजमध्ये, परंतु त्याचं आपल्या फार्मवर येऊ नये त्याकरिता फार्म आपल्या ज्या पोल्ट्री फार्मची स्वच्छता, त्याची बायोसिक्युरिटी ह्या ज्या गोष्टी आहेत, त्याचबरोबर आपण जे पिल्ले घेतो ते पिल्ले चांगल्या हॅचरीमधून आलेले असतील तर आपल्या त्याच्यामध्ये ह्या रोग रोकथाम करण्यास मदत होते. हा विषाणूजन्य आजार असल्यामुळे त्याकरिता पक्ष्याची जी प्रतिकारशक्ती आहे ती चांगली राहणं फार अत्यावश्यक आहे आणि ती प्रतिकारशक्ती जर पक्षाची चांगली राहिली तर हा व्हायरस इन्फेक्शन होत नाही. त्याकरिता प्रतिकारशक्ती वाढवणारी औषधे वगैरेचा वापर करून आपल्या पक्ष्याची प्रतिकारशक्ती किंवा त्यांच्यावर जे आपला बाहेरील वातावरणाचा ताण आहे तो ताणसुद्धा त्याच्यावर आला नाही पाहिजे, जेणेकरून त्याची प्रतिकारशक्ती चांगली राहील आणि हा आजार आपल्या पक्ष्यांना होणार नाही. हा विषाणूजन्य आजार आहे. याच्यामध्ये प्राथमिक लक्षण म्हणजे पक्ष्याचे जो तुरा असतो तो पेल होतो, म्हणजे लाल असतो तो थोडा फिकट होतो. त्यानंतर नाकातून डोळ्यातून पाणी येते. त्यानंतर याच्यामध्ये विशेष म्हणजे व्हायरस असल्यामुळं हा लिव्हर, त्याचं नावच आहे inclusion body hepatitis, म्हणजे तो लिव्हरवर आघात करतो. लिव्हरवर अशी बारीक बारीक रक्ताच्या म्हणजे हिमोर हिमोरेजिक होतात, हिमोरेज होतात. त्याचबरोबर किडनीवरसुद्धा हिमोरेज होतात आणि हा आजार लिव्हर आणि किडनी डॅमेज झाल्यामुळं पक्ष्याचं मृत्यूचं प्रमाण एखाद्या वेळेस वाढू शकतं आणि दगावू शकतात पक्षी. त्यामुळं हा मॉर्टॅलिटीचं प्रमाण जरी दहा टक्के असलं तरी एकदा झाल्यानंतर बऱ्या म्हणजे आजार एखाद्या वेळी लक्षात येण्याच्या आधीच पक्षी मरून पडलेले आढळतात. त्यामुळं आपल्या फार्मवर जे काय पक्षीची मर मृत्यू जर आढळली तर थोडं बारकाईने लक्ष देऊन त्याचं गरज पडली तर पक्षी प्रयोगशाळेला पाठवून त्याचं निदान करणं आवश्यक असते.
News eighteen मराठीसाठी बीडहून रोहित देशपांडे.